ऐक ना, जेवणासाठी काय बनवू आज दुपारी?
आज भाजी पोळी खायचा मूड नाही आहे, काहीतरी लाईट बनव, पण असं कलरफुल लाईक व्हेजिटेबल्स फिल्ड बनव.
परीक्षा सुरू असल्यावर मुलांना काय खायला द्यावं हा प्रश्न पडलेला असतो. तर इथे बघा, मस्त गरमागरम असं सूप आहे. हे सूप बनवताना यामध्ये अजिबात तेल बटरचा वापर नाही. हे सॉटेड व्हेजिटेबल आहे, हे मनस्वीला प्रचंड आवडतात. आणि हा चिला आहे कुरकुरीत असा, आणि ही चटणी आहे चटपटीत टोमॅटोची चटणी. आहा हा, काय भन्नाट दिसतोय. चला, लेकीने फरमाईश केलंय, तिला काहीतरी हलकं फुलकं खायचं, आज भाजी पोळी खायचा मूड नाही आहे, पण मला माहिती आहे तिला काय आवडतं. नमस्कार, मी Madhura आणि आजच्या या लेकीच्या डिमांडवर बनवणारा या एका सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि तुम्हाला ही मायलेकींची सिरीज जर आवडत असेल, म्हणजे साधारण आहे ना, परीक्षा सुरू आहेतच आणि परीक्षेमध्ये मुलांचा आहार काय असावा, त्यांनी काय खावं काय खाऊ नये याबद्दल पण आपल्याला फार अशा शंका कुशंका असतात. तर मनस्वी काय खाते तुम्हाला दाखवते. शक्यतो तीच आता इतकी मोठी झाली की तिला कळतं की राईस खाल्लं की इनर्शिया येतो, म्हणजे लेझिनेस येतं, किंवा इवन भाजी पोळी जरी खाल्ली आणि अगदी चतकोर पोळी जरी जास्त खाल्ली गेली तरी इनर्शिया येतो. त्यामुळे ती स्वतःहूनच ओव्हर इटिंग करत नाही, तिचं ती टाळते. तितकी ही जनरेशन आता कूल आहे आणि थोडेसे प्रगल्भ आहे असं मी समजते की त्यांना इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे आणि माहीत आहे आणि ते समजून घेऊन त्याचे इफेक्ट हेही सगळं माहीत आहे. तर काय ना, आज आहे ना लेकीला भाजी पोळी खायचा मूड नाही आहे, तिला काहीतरी हलकं फुलकं हवं आहे, पण ॲट the same time आहे ना ते हेवी नको झालं पाहिजे. चला मग असं काहीतरी मस्त तयार करते. तर तिला ना बेसिकली सॉटेड व्हेजिटेबल्स खायला प्रचंड आवडतात. सो पालक घेते मी आणि अर्थातच निवडून ठेवलेला पालक आहे, एवढा पालक पुरेसा होईल. हा पालक स्वच्छ धुवून घ्यायचा, खराब पानं असेल तर ती हलकीशी तोडून घ्यायची, अख्खं पान टाकून द्यायची गरज नाही आहे. छान खळखळून पालक धुवून घेऊयात. इथे काय केलं आहे, एक कपभर जितकी होती तितकी मूगडाळ घेतली, खरं मेजर नाही केलेली, आणि ही छान अशी धुवून एक तासभर पाण्यामध्ये भिजत घातली. आता पुढे काय करायचं ते पाहूयात. सो काही बेसिक तयारी करूयात. आता हे भिजवलेल्या मुगडाळीतलं पाणी काढून घ्यायचं जितकं शक्य असेल तितकं. आता ही डाळ घालायची मिक्सरच्या भांड्यामध्ये.
तर यामध्ये एक लसूण पाकळी, लसूण घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, आणि एखादी हिरवी मिरची चवीपुरती. चला एक आणखी घालते आणि मीठ घालायचं चवीनुसार, थोडंसं पाणी आणि याचं सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं. येस, हे छान झालेलं आहे तयार. हे आता काढूयात बाउलमध्ये. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी MadhurasRecipe Marathila subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, तर सॉर्टेड व्हेजिटेबल तर सॉर्टेड आहे, त्याचसोबत बाकी काय करायचं सॉर्टेड आहे, पण तिला सूप प्रचंड आवडतात मनस्वीला. सो थोडासा लाल भोपळा आहे घरात, म्हणलं सूप पण करूयात तिच्यासाठी. सो यातला अगदी अर्धा पुरेसा होईल. आणि एक टोमॅटो पण घेते. सो इथे कुकरमध्येच आता डायरेक्ट लावते. यामध्ये लाल भोपळा, टोमॅटो आणि अगदी एक लसूण पाकळी, अगदी लहान तुकडा मिरचीचा असं घालायचं. थोडंसं पाणी घालायचं, झाकण लावायचं आणि अगदी आहे ना शिट्टी काढायची पण गरज नाही. एक वाफ आली की गॅस बंद केला तरी ते शिजून जातं. सूपसाठीचं हे भोपळा आणि टोमॅटो जे आहे हे छान वाफवून निघालं, तुम्ही बघू शकता. आता हे हलकं थंड करू, नाहीतर डिझास्टर होतं आणि हे मिक्सरमधून भांड्यामधून बाहेर ओढलं जातं. सो आता सॉटेड व्हेजिटेबल करायचे, तर इथे मशरूम आहेत जे मनस्वीला प्रचंड आवडतं आणि मंथनला काहीतरी हवं आहे म्हणून तो ओरडतोय. सो मशरूम कट करून घेते, स्वच्छ धुवून घेतलेत. तर यामध्ये भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता, पण हे क्लासिक कॉम्बिनेशन आहे जे मनस्वीला प्रचंड, इवन आमच्या घरात सगळेच आवडीने खातात. पालकही चिरून घ्यायचा. आणि आता हे उकडलेले व्हेजिटेबल्स सूपसाठी हे सगळे पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिरची, पाणी, लसूण सगळं. झाकण लावायचं आणि याची छान अशी प्युरी तयार करूया.
जास्त भांडी खराब नको करायला, म्हणून मी ज्या कुकरमध्ये सूप आपण शिजवून घेतलं ना त्यामध्येच हे घालून पुन्हा फक्त एक उकळी काढायची. थोडंसं पाणी घालते मी, कन्सिस्टन्सी जस्ट ॲडजस्ट करण्याइतपत. यामध्ये चवीपुरतं मीठ, मिक्स्ड हर्ब्स, थोडंसं मिरपूड आणि चिली फ्लेक्स. आणि हे सूप छान आता याला एक उकळी काढवायची फक्त. सूप तिथे झालेलं आहे. आता भाज्या आपण सॉटे करूयात. तर इथे ऑलिव्ह ऑइल घालते. ऑलिव्ह ऑइल आमच्या घरात प्रचंड आवडतं आणि मेनली सॉटेड व्हेजिटेबल्समध्ये भन्नाट लागतं. आता यामध्ये भाज्या सगळ्यात आधी मशरूम टाकून शिजवून घ्यायचं आणि हे छान टॉस करूयात. चला, इथे मशरूम छान आपले सॉटे करून झालेत, तुम्ही बघू शकाल. खूप ओव्हरकुक करायच्या नाही भाज्या. आणि यामध्येच आता पालक ढकलून देऊयात आणि पालकावरच आहे ना लसूण किसून घालणार आहे मी. लसणाचा स्वाद प्रचंड छान लागतो या सॉटेड व्हेजिटेबल्समध्ये. ठेचून घातला तरी चालेल किंवा पेस्ट, गार्लिक पावडर असं वापरलं तरी चालेल. येस. आणि यामध्ये आता मिक्स्ड हर्ब्स म्हणजे पिझ्झा सीझनिंग, चिली फ्लेक्स, मिरपूड आणि अगदी मीठ कमी. खूप मीठ नका घालू कारण पालक श्रिंक होतो, त्यामुळे अगदी चिमूटभर मीठ पुरेसं होतं. आणि हे 3-4 मिनिटं आता परतून घ्यायचं. पालक आहे ना फटाकन शिजतो, तुम्ही बघू शकाल काय सुंदर दिसतंय, रंगी बेरंगी. आहा, आता पालक आहे त्यामुळे थोडासा लिंबाचा रस पण यात घालायचा, म्हणजे त्यातलं जे लोहतत्व आहे ते शरीरात छान ॲब्झॉर्ब होतं. वाह, चला सूप तयार आहे, सॉटेड व्हेजिटेबल तयार आहे. आता मुगडाळीचं काय करायचं तेही बघूयात. जे आपण बॅटर तयार करून ठेवलं त्याचं काय बनवायचं तेही बघूयात. चला, पीठ आपलं बनवून तयार आहे, तवाही छान गरम झालेला आहे. आता यावर तेल घालून छान हा ग्रीस करून घेऊयात. आता गरम तव्यावर हे छान असं पळीभर पीठ घालून घ्यायचं आणि छान याचा घावन लावून घ्यायचं. तुम्हाला कितपत जाड पातळ हवं त्या अंदाजाने लावून घेऊ शकता. मस्त हे भाजून झालेलं आहे सगळ्या बाजूनी. आता बघा काय सुंदर दिसतंय. आता हे उलटवूयात. वा, काय सुंदर एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. आता ही वरची बाजू पण छान खमंग भाजून घेऊयात, म्हणजे छान कुरकुरीत होतील. चला, दोनही बाजूने छानपैकी खमंग भाजून झालेलं आहे हे दिरडं. आता हे काढूयात आणि काढून खाणार असाल तर लगेच ताटात, नाहीतर मग असं जाळीवर. चला, आणखी एक करूनच घेते आणि मग मनस्वीला खाण्यासाठी बोलवते.
At your service ma'am.
Thank you.
हे ना, हे कॉम्बिनेशन मनसूला खूप आवडतं, फेवरेट आहे.
Favourite.
आणि पालक खूप लागतो, खूप टाकत जा पालक, असं तिचं कायम डिमांड असतं.
हे लवकर श्रिंक होतं.
हे सूप पण तिला आवडतं. मुख्य म्हणजे पंपकिन, भोपळ्याचं, भोपळा टोमॅटो.
कुठलं आहे?
त्यात अजिबात तेलाचा वापर नाही आहे.
येस.
आणि म्हणजे भाज्या आहेत त्यामुळे फायबर आहे, डोसा आहे मुगडाळीचा, प्रोटीन आहे, त्यानंतर परत सूप आहे, त्यातही भाजी आहे, त्यातही भरपूर असं फायबर आहे. म्हणजे भाज्यांचं प्रपोर्शन बघाल तर it's more than 50%. आणि ती टोमॅटोची चटणी आहे जी मी बनवून ठेवते फ्रीजला आणि जेव्हा लागेल तेव्हा खाते. चटणी कशी आहे?
मस्त.
<laughs> तर असंच छान छान आमच्या मायलेकींचे एपिसोड आवडले तर कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच सिरीज मग आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ आठवड्यातून एकदा तरी नक्कीच. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त मायलेकींच्या रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा.
खुश रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.